पहिला दिवस, पहिली कविता. कवितेचं शीर्षक आहे बाई रोज दिवस संपताना. बाई रोज दिवस संपताना म्हणते, उद्या जगून घेईन थोडं स्वतःच, फार नाही पण माहेरी फोन करेन थोडा, मैत्रिणीशी जुन्या गप्पा मारेन थोड्या, फोटो चाळेन जुने थोडे, आठवणी काही आठवेन थोड्या, आरशात पाहीन स्वतःला थोडं लग्नापूर्वीसारखं, सजेन कुंकू टिकली विना थोडं, शरीराचं बोलेन मनाशी थोडं, आणि मग लागेन कामाला. पण पहाट होता होता बाई उठते नवऱ्यानं लावलेल्या अलार्मने किंवा तिनेच लावलेल्या अलार्मने किंवा सवयीने, आणि लागते कामाला. मग दिवसभर वाजत राहतात घरात अलार्म, बेल, रिंगा, हाका, आणि त्या अटेंड करता करता ती विसरून जाते. ती विसरून जाते रात्री तिनं भिजत घातलेल्या उद्याच्या जगण्याचं कडधान्य. असे खूप दिवस होतात. धान्याला मोड येतात, सडूनही जातात. आणि जेव्हा कधी बाई बसते फुरसतीनं काही आठवायला, तिला यातलं काहीच आठवत नाही, किंवा खूप अंधुकसं आठवत असतानाच, स्वतःशी थोडं बोलू लागत असतानाच किंवा कुंकू टिकली विना सजू लागत असतानाच पुन्हा अलार्म होतो किंवा बेल वाजते. दारावरची, लँडलाईनची, मोबाईलची किंवा शिट्टी कुकरची किंवा हाक मुलाची, सासूची, सासऱ्याची, आणि ती पळते. किंवा असं काहीच घडत नाही. निवांत आरशात पाहताना तिला वाटत राहतं ती काहीतरी विसरतीये, आणि ती आठवू लागते. गॅस, दूध, मुलं, बिलं, नवरा, सासू सासरा, सटर फटर. ती आठवत राहते, आठवत राहते, आठवत राहते आणि थोडंसं स्वतःसाठी सगळं विसरून जाते. कवी किरण येले.